चला नमस्कार लाडक्या बहिणो, पैसे जमा झाले का खात्यात पहिले चेक करून घ्या. तुमच्या खात्यामध्ये जे तुमचं डीबीटी लिंक अकाउंट आहे त्या खात्यात पैसे जमा झाले का सर्व महिलांनी एकदा चेक करायचे. आजपासून पैसे वाटप सुरुवात होणार होती. कुठल्या जिल्ह्यात पैसे आलेले असतील तर त्या महिलांनी स्क्रीनशॉट आपल्या नंबरवर शेअर करायचा आहे. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयाचं वाटप आजपासून होणार होतं. चार तारीख, पाच तारीख आणि सहा तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. डीबीटी लिंक अकाउंट जे आहे त्या अकाउंटवर तुम्हाला एस एम एस आलाय का चेक करा. काही महिलांना एस एम एस नसेल आला हरकत नाही, तुमचं मेन बॅलन्स चेक करा, पैसे त्या ठिकाणी पंधराशे रुपये जमा झालेले आहेत का. आणि ज्या महिलांना मागचे हप्ते नव्हते आले त्या महिलांनी सुद्धा मागचे सुद्धा पैसे जमा झाले का ते पण चेक करा. सगळ्या महिलांसाठी खुशखबर आहे की पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का चेक करायचे आहे. या संदर्भात कालच त्या ठिकाणी माहिती दिली होती. लाडक्या बहीण योजनेमध्ये महिलांच्या खात्यात आजपासून पैशाचं वितरण होणार असं महिला व बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आज पैसे आलेत का चेक करा. तुमचं डीबीटी बँक अकाउंट, जे तुमचं पोस्टाचं बँक अकाउंट असेल, कुठल्याही बँकेचं असेल, आजपर्यंत ज्या बँक खात्यात तुमचं पंधराव्या हप्त्यापर्यंत पैसे आलेत तो हप्ता आता तुमचा सोळावा तुमच्या खात्यात जमा झाला का सगळ्याच महिलांनी चेक करायचं आहे. पैसे चेक करा. काही महिलांना एस एम एस येत नाहीयेत, ठीक आहे, तर एस एम एस न चेक करता मेन बॅलन्स तुमचं किती होतं आणि आता त्यात पंधराशे रुपये आलेले आहेत का तेवढी एक माहिती चेक करून घ्या. आणि पैसे आले असतील तर जिल्ह्याचं कुठला जिल्हा आहे, कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झाले त्याची सुद्धा माहिती आता हे कालच त्या ठिकाणी दिलं लाडक्या बहीण योजनेला पैसे जमा होतील असं सांगितलेलं आहे. दोन ते तीन दिवसात सगळ्या महिलांच्या दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे ज्या महिलांना आज पैसे नाही मिळाले त्या महिलांना उद्या पैसे मिळतील, ज्या महिलांना उद्या पैसे नाही मिळाले त्या महिलांना परवा पैसे मिळतील. म्हणजे चार तारीख आजची, उद्याची पाच तारीख आणि परवाची सहा तारीख, सहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. तत्पूर्वी अठरा नोव्हेंबर ही तुमची शेवटची तारीख आहे. ई केवायसी आज आतापर्यंत जरी तुम्ही ई केवायसी केली नसेल हरकत नाही, पैसे आलेत, परंतु पुढचा जो तुमचा हप्ता येणार आहे सतरावा हप्ता, त्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे. जर नाही केली तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार नाही. आता बघा आज कुणाला पैसे आले असतील, कुठल्या जिल्ह्यात पैसे आले असतील त्याची पटकन दिशी एक कमेंट करून द्यायची की या या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत, आम्हाला पैसे आलेले आहेत. आज आहे चार तारीख, ठीक आहे, चार नोव्हेंबर आज पैसे जमा झालेत. ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता पंधराशे रुपये. आता ज्या कुठल्या महिला असतील ज्या महिलांना आज पैसे नाही मिळाले, ठीक आहे, आले असतील चांगली गोष्ट, नसतील आले हरकत नाहीये. उद्याचा पाच तारखेचा दिवस तुमच्याकडे आहे. ज्या महिलांना उद्या सुद्धा पैसे आले नसतील त्या महिलांना सहा तारखेपर्यंत पैसे येतील. आणि जर सहा तारखेला सुद्धा पैसे आले नाही तर तुम्ही चेक करायचं आहे की तुम्हाला सरकारने त्या ठिकाणी अपात्र केलेलं आहे का.
ekyc तुमची झालेली आहे का? ekyc झाली असेल आणि या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसत नाही तरी पण आजपर्यंत लाभ घेतला असेल तर हा तुमचा हप्ता येणार नाही, तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं मोठ्या प्रमाणात. सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत, सगळ्याच महिलांना का? सरसकट सगळ्या महिलांना नोव्हेंबरच्या चार, पाच आणि सहा तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहेत. ज्या महिला पात्र असतील अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. चेक करून घ्यायचंय. काही प्रश्न असेल तर कमेंट करायचे. कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झाले आहेत लक्षात ठेवा. काही जिल्ह्यात पैसे जमा झाले असेल तर तुमचा कोणता जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला पंधराशे आलेत, किंवा काही बॅकलॉगवाल्या महिला असतील सव्वीस लाख ज्या अपात्र केल्या होत्या महिला, या सव्वीस लाखामध्ये खूप साऱ्या महिलांना पात्र केले पंधराव्या हप्त्यासाठी. आता सोळाव्या हप्त्यासाठी सुद्धा अनेक महिला यातल्या पात्र होतील. पण कोणत्या महिला ज्या अपात्र ठरल्या होत्या आणि त्यांनी ekyc केली, पंधराव्या हप्त्याला त्या पात्र झाल्यात आणि त्याच महिला आता ekyc केल्यानंतर राहिलेल्या महिला सुद्धा पात्र असतील तर त्या सोळाव्या हप्त्यासाठी पात्र होतील. त्या महिलांना मागचे सुद्धा बॅकलॉग हप्ते मिळतील. आता तुमचा जिल्हा सांगायचा आहे, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहेत, जेणेकरून इतर महिलांना सुद्धा त्या संदर्भात माहिती येईल की लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहेत. अनेक जण आहेत कमेंट करता आले नसतील पैसे, हरकत नाहीत. त्यांनी सांगितलंच तुम्हाला की आजच पैसे मिळणार नाहीत असं नाही सांगितलं, दोन ते तीन दिवसात. आणि आजपर्यंत जेवढ्या काय लाडक्या बहिणीचे हप्ते आलेले आहेत ते सगळे हप्ते एका दिवशी कधीच आलेले नाही. एक, दोन आणि तीन, तीन दिवसामध्येच आलेले आहेत. वेगवेगळ्या तारखा त्यांनी दिलेल्या होत्या, चौदा, पंधरा, सोळा, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस अशा प्रकारे एकूण तीन दिवसामध्ये, तीन दिवसात पहिला दिवस, दुसरा दिवस आणि तिसरा दिवस असे तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या पैशाचं काय झालेलं आहे, वितरण झालेलं आहे. त्यामुळे एवढे पैसे एका दिवसात कधीच लाडक्या बहीण आले नाहीये. आज आले नसतील काळजी करू नका, उद्या येतील, उद्या नाही आले तर परवा दिवशी सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे वितरण होतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता इथं लक्षात ठेवा, तुम्हाला एस एम एस चेक करा आला का, एस एम एस आला नसेल हरकत नाही, काही देणं घेणं नाहीये. हा आपला नंबर आहे, ठीक आहे, एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव, ठीक आहे, हा जो नंबर आहे या नंबरला व्हॉट्सअपला फक्त व्हॉट्सअप नंबर कॉल करू नका. तुम्हाला जर पैसे आले असतील तर त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला शेअर करून द्या. एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ नंबर आहे, ठीक आहे. फक्त स्क्रीनशॉट कुठल्या जिल्ह्यात आले जेणेकरून इतर महिलांना सुद्धा माहिती होईल की या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. पंधराशेच आलेले आहेत. पंधरा सगळ्या काही महिलांना पाचशे रुपये येतात, काही महिलांना पाचशे रुपये येतात. तर ते कशामुळे येतात, तर त्या पी एम किसान योजना असतील, नमो शेतकरी योजनाचा लाभ घेत आहेत म्हणून त्यांना पाचशे येतात. बाकीच्या राहिलेल्या महिलांना पंधराशे येतात. संजय गांधीवाल्या महिला सगळ्या आता इकडून उडवलेल्या आहेत, त्यांना ऑलरेडी पैसे तिथं एक्स्ट्रा दिलेले आहेत. ओके, हा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. पैसे आले नसतील तर काळजी करू नका. बॅलन्स चेक केलं सर पैसे नाही आले, ठीक आहे, बँकेत सुद्धा जाऊन आले पैसे आले, काळजी करू नका. सहा तारखेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, पैसे येतील. पण अठरा नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा. अठरा नोव्हेंबर महत्त्वाची तारीख आहे, ही जर लक्षात नाही ठेवली तर पुढचा हप्ता, आता सोळावा हप्ता आहे, तो पंधराशे तुम्हाला मिळेल. परंतु आता सतरावा हप्ता तुम्हाला यायचा की तो हप्ता सतरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, अठरावा हप्ता जो मिळणार आहे, तर या हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ई केवायसी नाही केली तर हे हप्ते तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे सोळा हप्त्यापर्यंत पैसे येणार, करा ई केवायसी किंवा नका करू, पण पुढचे हप्ते ई केवायसी शिवाय मिळणार नाही. त्याच्यामुळे अठरा तारीख आहे, अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ई केवायसी करायची, सगळ्यांनी करून घ्या. मोबाईलवर सुद्धा ई केवायसी होते, घरी बसून सुद्धा होते. कुठल्याही आता चलत नसेल, काही वेळेस काय होतं ओ टी पी येत नाही, दोन तीन वेळेस प्रयत्न करा, एक घंटाभर प्रयत्न करा, होऊन जातं. कारण त्याच्यावर सगळेजण त्या वेबसाईटवर आहेत. साधारणतः आत्ताच्या घडीला एक तीस टक्के महिला राहिल्या असतील, तीस टक्के ज्या महिलांची केवायसी बाकी आहे, सत्तर टक्के महिलांची झालेली, त्यामुळे आता तीस टक्के तुम्ही अपात्र होऊ शकतात. अठरा तारखेच्या अगोदर लवकरात लवकर तुमची केवायसी करून घ्या. हप्ता सुद्धा जमा झालाय, जमा झाला असेल तर कमेंट करा, जिल्हा सांगा, आपला नंबर दिलाय, एक स्क्रीनशॉट त्या नंबरवरती सुद्धा पाठवून द्या. ठीक आहे, चला थांबतोय. अजून तुमचं त्यासोबतच बघा, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तुमची सातवी पास असेल, सातवी पास सातवी पासवर सुद्धा भरती निघालेली आहे न्यायालयामध्ये, लक्षात ठेवा, न्यायालयामध्ये सातवी पासवर शिपाईची भरती आहे, पेमेंट चांगल्या प्रकारे आहे. कोणी महिला असतील बारावीवर, बारावी पास महिला असतील तर पोलीस भरती, ठीक आहे, पोलीस भरती निघालेली आहे, तर पोलीस भरतीची सुद्धा तीस नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरायला शेवट तारीख आहे. बारावी पास असेल, बारावीला टक्केवारीची गरज नाही, बारावी पास असेल अशा कुठल्याही महिला असतील तर त्या ठिकाणी महिला काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. तर त्या महिलांनी काय करायचं, बारावी पास असतात तर पोलीस भरती निघाली, पोलीस भरतीचे फॉर्म भरा. सातवी पास असेल तर न्यायालयाच्या जागा येणार आहेत, जागा आलेल्या आहेत बावीसशे अठ्ठावीस, अजून त्याची जाहिरात आली नाही, मी सांगेन तुम्हाला जाहिरात आल्यानंतर, तर हा सुद्धा फॉर्म भरून घ्या. इतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात ते सगळं आपल्या चॅनलला दिली जाते. टेलिग्रामचा ग्रुप आपला तो सुद्धा सगळ्या महिलांनी जॉईन करा. आणि हा फॉर्म भरायचा असेल तर याची बॅच आपली सुरू झालेली आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमी दिलेली आहे, काय दिलेली, श्री अकॅडमी दिली, त्याची लिंक दिली, त्या लिंकला जाऊन अकॅडमी डाउनलोड करून घ्या, ॲप रजिस्ट्रेशन करा आणि तिथं न्यायालयाची भरतीची बॅच आहे ती सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर तो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपला, तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. थांबतोय.